नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण स्वतःचाच गहू पीक जो लागवड केलेली आहे त्या गहू पिकामध्ये आपण मी सा तंत्रज्ञान सांगणार आहे गहू पिकाचं, आणि हा आपला स्वतःचा घरचा गहू आहे. ह्यामध्ये प्रथमतः आपण जे जमीन लागवड करतो, जमिनीची निवड करतो, त्यामध्ये निवड करताना आपण काय करतो की जमीन मोस्टली गहू या पिकासाठी काळी कसदार निचऱ्याची असणं आवश्यक आहे. परंतु ज्या ठिकाणी जमीन थोडीशी खराब असते अशा ठिकाणी सुद्धा गहू पीक आपल्याला चांगलं घेता येतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जमिनीची खोल नांगरट करून घ्यायची आहे. त्यानंतर कुळवाच्या पाळ्या द्यायच्या आहेत. कुळवाची पाळी दिल्यानंतर आपण एक ते दोन कुळवाच्या पाळ्या द्यायच्या आहेत, चार पाच वगैरे द्यायची काही एवढी गरज नाही आहे. दुसरी जी आपण को को ही करणार आहे, कुळवणी करणार आहे, त्याच्या अगोदर आपण शेणखत टाकून घ्यायचा आहे, विस्कटून घ्यायचा आहे, जेणेकरून ते जमिनीमध्ये मिक्स होऊन जाईल. त्यानंतर यामध्ये अंतराचा जो महत्त्वाचा विषय येतो, तर आता इथं आपण बघू शकतोय की ह्या दोन ओळी आहेत त्या, तर ह्यातलं किमान अंतर वीस सेंटीमीटर पाहिजे. आणि जो आपण गहू टाकणार आहे, पेरणार असो किंवा टोकणार असो, पाच ते सहा सेंटीमीटर खोलीपर्यंतच गेला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त जाता कामा नये. त्याची महत्त्वाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे झालं अंतराच्या बाबतीमध्ये. आता आपल्याला वाण नि वाणांची निवड करायची आहे. यामध्ये एच डी एकवीस एकोणनव्वद हाय यील्डिंग व्हरायटीचे वाण आहेत, प्रायव्हेट कंपन्यांचे भरपूर वाण आहेत, किंवा जे ज्यांना गहू एकदम चांगल्या प्रतीचा घरगुती करून खायचा आहे खास चपातीसाठी, त्यासाठी आपण लोकवनसुद्धा वाण वापरू शकतो. <clears throat> त्यानंतर पुढची स्टेज असते की आपण जमीन तयार केली, अंतर नि फिक्स केलं याचं, त्यानंतर वाण निवडले. आता ह्याला बीज प्रक्रिया करावी लागते. बीज प्रक्रियाला ह्याच्यामध्ये आपण नाही थायरम तीन ग्रॅम प्रति किलो बियाणास जर चोळलं तर हे सुरुवातीच्या स्टेजला अत्यंत प्रभावीपणे काम करतं. त्यानंतर आपण त्यासाठी जैविक ही बीज प्रक्रिया करायची आहे. त्यामध्ये आपण ॲझोटोबॅक्टर आणि पी एस बी अडीचशे ग्रॅम दहा किलो बियाणास जर वापरलं तर ते सगळ्यात फायद्याचं ठरतं. त्यानंतर खोडकीड वगैरे होऊ नये म्हणून आपण इमामेक्टिन बेन्झोएट चार ग्रॅम जवळपास आपण दहा किलो बियाणास वापरू शकतो ते. ही झाली बीज प्रक्रियेची पद्धत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये महत्त्वाची एक पुढची प्रोसेस येते म्हणजे पेरणी वगैरे केली आता बीज प्रक्रिया केल्यानंतर आणि सगळी सिस्टीम आपण ही केलेली आहे. आता गव्हाला पाणी किती वेळा द्यायचं? गव्हाला पाणी हे चार वेळा द्यायचं आहे. वीस वीस दिवसाच्या अंतरानं आपल्याला पाणी द्यायचं आहे. समजा आता भारी जमीन असेल काळी कसदार तर वीस वीस दिवसाच्या ह्यानं चार पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत. पण समजा माळरानची जमीन आहे तिथं किमान सहा सात पाणी लागू शकतात.
तर त्याप्रमाणे आपल्याला पाण्याची उपलब्धता जशी असेल तशी ती पिकाला उपलब्ध करून द्यायची आहे. त्यानंतर खतमात्रेचा विषय येतो. खतमात्रा जी आपण देणार आहे त्यामध्ये एकशे वीस साठ चाळीस किंवा एकशे वीस साठ साठ ह्या प्रमाणात सुद्धा आपण गव्हाला एन पी केचा डोस देऊ शकतो. त्याचा आता आपण डिटेल्स व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत की एन पी केचं कॅल्क्युलेशन युरिया किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये कसं करून ते काढता येतं. त्यानंतर ज्यावेळी ह्याच्यावर महत्त्वाचा किडीचा रोगाचा प्रादुर्भाव होतो तो मोस्टली रोगाचा होतो, जो तांबेरा हा रोग आहे यावरती येतो. आता ह्यावरती आपल्या ह्या गव्हावरती कुठं तांबेरा दिसून येत नाही, पण तांबेरामुळे जवळपास साठ ते सत्तर टक्के नुकसान होतं आपल्या पिकाचं. ते होऊ नये म्हणून आपण एखाद्या साध्या बुरशीनाशकाची फवारणी जरी केली तरीसुद्धा ते प्रभावीपणे म्हणजे त्याचं आपलं नियंत्रण करता येतं. सुरुवातीला नाही झालं तर पंधराच्या पंधरा दिवसाच्या दिवस पंधरा दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी त्या बुरशीनाशकाची घेता येते. आपण ती फवारणी घेतल्यानंतर पूर्णपणे तांबेऱ्याचं नियंत्रण होतं. त्यानंतर तसेच मावा ह्या किडीचा सुद्धा ह्याच्यावरती इफेक्ट जाणवतो, तर तो नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एखादी कीटकनाशक, साधं कोणतंही कीटकनाशक जरी फवारलं तरीही त्याचं नियंत्रण शंभर टक्के होतं. तसेच जर त्यामध्ये दोन टक्के युरिया मिसळून जर आपण फवारलं तर उत्पादनात वाढ होते, महत्त्वाचं म्हणजे. आणि आपण जैविक बीज प्रक्रिया करतो त्यामुळे जवळपास पंधरा ते वीस टक्के उत्पादनामध्ये आपल्या आपल्याला वाढ झालेली दिसून येते. तसेच ह्या पिकाच्या बाबतीमध्ये जर उत्पादनाचा विचार करायचा गेला तर इतर पिकाच्या तुलनेत हे सगळ्यात फायदेशीर आणि कमी कष्टाचं पीक आहे. कारण हार्वेस्टिंग आता मोस्टली ह्याचं हार्वेस्टर क द हा कंबाईन हार्वेस्टरद्वारे केलं जाते. जरी थोडं जरी क्षेत्र असलं तरी आता हार्वेस्टर येऊन स्वतः त्याची मळणी करून देऊन जातं, त्यामुळे जास्त मजुरांची गरज भागत नाही आणि चार ते पाच पाण्याच्या पाळ्यामध्ये येणारं पीक आहे. जवळपास हेक्टरी आता साठ सत्तर क्विंटलपर्यंत लोक गेलेले आहेत. हाय यील्डिंग व्हरायटी आल्यामुळं ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेले दिसून येत आहेत. मग जरी ज्वा आपला गव्हाचा मार्केट दर धरला ज्वारीच्या तुलनेमध्ये तर जवळपास पस्तीस तीस पस्तीस रुपयेनं तरी आपला गहू विकला जातो. तीस रुपयेनं जरी आपण ॲव्हरेज धरला तर क्विंटलला तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे जवळपास दोन लाखाचा गहू आपल्याला एक हेक्टर क्षेत्रामधून तीन ते चार महिन्याचं हे पीक देऊन जाणार आहे. जरी वरचा पन्नास हजार खर्च धरला तरी शेतकऱ्याला नेट प्रॉफिट दीड लाखमध्ये आपल्याला राहणार आहे. पुन्हा ह्याचा आपण भुसा गाडून पुन्हा ह्याची जाग्यावर खत निर्मितीसुद्धा करू शकतो. डिकम्पोजर वापरून जाग्यावर कुजवता येतं आपल्याला. त्यामुळे पुढचं जे आपण खरीपामध्ये पीक घेणार आहे त्यासाठी सुद्धा हे फायद्याचं ठरू शकतं. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, असे जे शेतकरी गहू पीक करतात पण काय करतात की लोक घरचं बियाणं पेरण्यावरती भर देतात, तसं न करता आता सध्या मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या वाणाचे, जास्त उत्पादन देणाऱ्या वाणाचे गहू उपलब्ध आहेत, गहू बियाणे, ते आणून तुम्ही पेरावा आणि त्याचं अंतर बरोबर वीस सेंटीमीटर आणि डेप्थ जर व्यवस्थित राखली तर हा जो आपण गव्हाचा प्लॉट बघू शकतोय एकदम चांगल्या प्रतीचा गहू तयार केलेला आहे. आता आम्ही हा घरीच तयार केलेला आहे आपण स्वतः प्लॉट. तर तुम्ही सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की ह्या पद्धतीनं तुम्ही गव्हाची लागवड केली पाहिजे. धन्यवाद.